Audio Jungle. Audio Jungle.
पुढील आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले थोडंसं मनोगत व्यक्त करावं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह चे संस्थापक आदरणीय यशवंतजी गायकवाड या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी महाराष्ट्र संपूर्ण गेल्या पन्नास वर्ष गाजवलेला आहे असे मुभा चव्हाण, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी सोनवणे, या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये असणाऱ्या आदरणीय डॉक्टर पौर्णिमा कोल्हे मॅडम, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या आदरणीय वर्षाताई जगताप, आदरणीय दीपाली जाधव, दिनेश भोसले सर आणि बाकी सर्वच मान्यवरांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि या महाराष्ट्र लाईव्हच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे, जिद्दीनं, चिकाटीनं जीवनामध्ये उभं राहून धर्मकारण असो, राजकारण असो, अर्थकारण असो, शिक्षण असो, तत्वज्ञान असेल, न्यायव्यवस्था असेल, संगीत असेल, नृत्य असेल, नाट्य असेल, शिल्पकला असेल, चित्रकला असेल किंवा एकूणच पासष्ट कला, या सर्वच क्षेत्रामध्ये काम करणारी जी माणसं आहेत त्या माणसांना खरं तर न्याय देण्याचं धोरण या खरं तर लाईव्ह चॅनलचं आहे. आणि त्यामुळं या समाजातला कोणताही घटक उपेक्षित राहणार नाही, वंचित राहणार नाही आणि तो त्या घटकाला आज काळ बदलतोय, हे डिजिटलचं युग आहे आणि त्यामुळं पुस्तकं लिहिणं, आत्मचरित्र लिहिणं आणि ते समाजापर्यंत पोहोचणं, कारण आत्मचरित्राचा हेतूच मुळामध्ये असा असतो की जे आपलं समग्र जीवन आपण कसं घडलो हे लोकांच्यापर्यंत जावं, त्याचा आदर्श इतरांनी घ्यावा आणि म्हणून लोकांची जडणघडण जडणघडण करण्यासाठी खरं तर या सर्व पुस्तकांचा उपयोग होत होता. पण काळ बदललेला आहे, प्रत्येकाला या सर्व धकाधकीच्या युगामध्ये आत्मचरित्र लिहिण्याइतपतचा वेळ मिळेलच असं नाही, पण आता जी जी क्षेत्र मी उल्लेख केली त्या सर्वच क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्या मंडळींचं जीवन थोडक्यामध्ये समाजापर्यंत पोहोचावं आणि ते पोहोचून त्या माणसाला एकीकडे न्याय मिळेल आणि त्याची जडणघडण पाहिल्यानंतर या समा या संपूर्ण महाराष्ट्रातील असो किंवा देशातील असो जी काही तरुणाई आहे ती तरुणाई आदर्श घेऊन पुढे जाण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करेल. यशवंत गायकवाड यांनी खरं सुरू केलेला अतिशय उत्तम स्वरूपाचा हा उपक्रम आहे. या लाईव्हच्या माध्यमातून माणूस आता जगापर्यंत पोहोचेल आणि यासाठी जास्तीत जास्त त्यांनी प्रयत्न करावेत अशा स्वरूपाचा आशावाद मी व्यक्त करतो आणि या महाराष्ट्र लाईव्हचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.